नमस्कार, आपल्या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण हिंदू पंचांगातील एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा दिवस अक्षय्यतृतीया याबद्दल जाणून घेणार आहोत. या दिवशी काय महत्त्व आहे आणि कोणती विशेष परंपरा आहे, चला तर मग तपशिलात जाणून घेऊया. अक्षय्यतृतीया वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरा केला जातो. अक्षय म्हणजे कधीही संपत नाही, म्हणजेच या दिवशी केलेली पूजा, कार्य किंवा दान याचे परिणाम कधीच कमी होत नाहीत. या दिवशी जे काही शुभ कार्य केले जाते त्याचे अनंत शुभ परिणाम मिळतात. धार्मिक दृष्टिकोनातून पाहता हा दिवस भगवान विष्णू, भगवान परशुराम आणि देवी लक्ष्मी यांना समर्पित आहे. तसेच गंगा नदीच्या पृथ्वीवर आगमनाची ही तारीख आहे. याच दिवशी देवी अन्नपूर्णेची पूजा देखील केली जाते. अक्षय्यतृतीया या दिवशी भगवान विष्णू परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतले अशी मान्यता आहे. तसेच गंगा नदी या दिवशी स्वर्गातून पृथ्वीवर आली होती, ज्यामुळे हा दिवस आणखी पवित्र झाला. महाभारताच्या कथेनुसार युधिष्ठिराला अक्षयपत्र प्राप्त झाले होते, जे कधीही संपत नाही. त्यामुळे या दिवशी केलेले दान कधीच समाप्त होत नाही असे मानले जाते. अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. अनेक लोक या दिवशी तांदूळ, फळे, भाज्या, गहू आणि सोने दान करतात. या दिवशी विविध प्रकारचे दान महत्त्वाचे असते. तूप, धान्य, सोने, कपडे किंवा इलेक्ट्रॉनिक्स वस्तू दान केली जातात, अशी मान्यता आहे की यामुळे पुण्य मिळते. भारताच्या वेगवेगळ्या प्रांतांमध्ये अक्षय्यतृतीया साजरी करण्याची पारंपरिक पद्धत वेगळी आहे. ओरिसात शेतकरी या दिवशी नांगरणी सुरू करतात, तर दक्षिण भारतात लक्ष्मी यंत्रमाची पूजा केली जाते. बंगालमध्ये व्यापारी गणेश आणि लक्ष्मीची पूजा करून त्यांचे लेखापरीक्षण सुरू करतात. पंजाबमध्ये तो दिवस नव्या हंगामाची सुरुवात मानला जातो. एक अत्यंत प्रेरणादायक कथा आहे धर्मदास नावाच्या व्यक्तीची, ज्याने अक्षय्यतृतीया दिवशी दान केले आणि त्याच्या पुण्याने त्याला पुढील जन्मात राजाचं वैभव प्राप्त झालं. धर्मदास याच्या कथेपासून शिकता येते की अक्षय्यतृतीया दिवशी केलेले दान आणि पूजा आपल्या जीवनात सदैव शुभ परिणाम आणतात. अक्षय्यतृतीया हा केवळ एक सण नाही, तर हे एक संजीवनी प्रमाण आहे, ज्यामुळे आपले जीवन अधिक समृद्ध आणि सन्माननीय होऊ शकते. या दिवशी केलेली पूजा, दान आणि शुभ कार्ये अनंत काळपर्यंत आपल्याला आशीर्वाद देतात.
तुम्ही देखील या दिवशी दान करा आणि आपल्या जीवनात शुभता आणि समृद्धी आणा. या व्हिडिओला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा.